स्पर्धेच्या युगात विविध कौशल्य आत्मसात करा, गोपाळराव पाटील. हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात एमएससी विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ. विद्यार्थ्यांनी उच्च ध्येय ठेवून समाजासाठी कार्यरत राहण्याचं आवाहन.
स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांनी केवळ अभ्यासापुरतं न थांबता विविध कौशल्य आत्मसात केली पाहिजेत आणि ध्येय उच्च ठेवा आणि त्या दिशेने सातत्याने प्रयत्न करत राहा. हलकर्णी येथे M S C organic chemistry अभ्यासक्रम सुरू करून संस्थेने विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्याची महत्त्वाची संधी दिली आहे, असं प्रतिपादन दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांनी केलं. ते यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात आयोजित एम एस सी भाग दोनच्या विद्यार्थ्यांच्या सदिच्छा समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील होते. या कार्यक्रमात प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर, उपप्राचार्य प्राध्यापक आर बी गावडे, रसायनशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक ए एस बागवान, प्राध्यापक ए एस जाधव, समन्वयक डॉक्टर एस एम सुतार, प्राध्यापक विजय घोडके, प्राध्यापक सुनील पाटील, प्राध्यापक सुहास भोगणे, प्राध्यापिका सुप्रिया यादव, प्राध्यापिका मेघा कांबळे, प्राध्यापिका अश्विनी राठोड, प्राध्यापक मनोज जांबोटकर, सी ए पाटील, प्राध्यापिका कीर्ती मोरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक रसायनशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक ए एस बागवान यांनी केलं. त्यांनी विद्यार्थ्यांना भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. स्वागत प्राध्यापक ए एस जाधव यांनी, सूत्रसंचालन डॉक्टर एस एम सुतार यांनी, तर आभार प्राध्यापक विजय घोडके यांनी मानलं. या प्रसंगी विद्यार्थ्यांनीही मनोगत व्यक्त करत महाविद्यालयाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कुलदीप पाटील, ऋतुजा पाटील, आकाश पेटूक आणि हजगुळकर यांनी आपले अनुभव सांगितले. या कार्यक्रमाला एम एस सी वर्गातील सर्व विद्यार्थी, प्राध्यापक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.